मुख्याधिकारी साहेब सुद्धा या ठिकाणी आलं आणि हे आलेले आहे ते या गावाला महाराष्ट्रामध्ये नंबर वन ला कसं आणता येईल याच्या नियोजनासाठी आले. मित्रांनो, हे गाव भाग्याचं गाव आहे. जिल्ह्यामध्ये शेकडो ग्रामपंचायती आहेत, पण शेकडो ग्रामपंचायतीपैकी एक छोटस कवठेपिरान गाव की जे विजेता होण्यासाठी एका या चौकामध्ये हजारोच्या संख्येने एकत्रित येत आहे, म्हणजे विजयाची सुरुवातच आहे. आणि आपल्या पाठीशी मुख्याधिकारी साहेब आहे, भीमराव माने सारखे अभ्यासू नेतृत्व मागे आपल्या. मी सुद्धा तुमच्या बाजूच्या सांगलीवाडी गावाचा सुपुत्र आहे आणि ह्या गावाला विजेता करण्यासाठी मी पण शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करणार. अगदी सोपा आहे, अगदी सोपा आहे, टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही जाताना म्हणणारच यस नंबर आला म्हणून समजा, कारण बक्षिसाची जी रक्कम आहे ती तालुक्यामध्ये जर आपण आलो तर आपल्याला पंधरा लाख रुपयाचं बक्षीस मिळणार आहे आणि जर जिल्ह्यामध्ये आपण विजेता ठरलो तर पन्नास लाखाचं आपल्याला बक्षीस मिळणार आहे आणि जर पुणे विभागामध्ये जर आपण विजेता झालो तर एक करोडचं मिळणार आहे बक्षीस. आणि मित्रांनो, जर राज्यात आपण जर विजेता झालो तर राज्याचे पाच कोटी आणि या खालची जे सांगितले ते ते मिळून आपल्याला सहा करोड पासष्ट लाख रुपयाचं बक्षीस मिळू शकतं. विचार करा, मी मगाशी भीमराव अण्णाशी एक सहजरित्या चर्चा केली की भीमराव अण्णा म्हणलं या गावाचा कायापलट करायचं ठरवलं की या जनतेला जे पाहिजे ते करायचं ठरवलं, किती कोटी रुपये लागतील? तर मला भीमराव अण्णा सांगितलं साडेतीन कोटीच्या वर जात नाही. अण्णा म्हणलं साडेतीन कोटीच फक्त तुम्हाला लागणार आहे की या जनतेला जे जे लागणार आहे ते तुम्ही करू शकताय आणि सहा कोटी पासष्ट लाख रुपये जर बक्षीस मिळालं तर काय होईल या गावाचं?
होय ना? हसा लागलेत म्हणजे तयार हाय. आणि ही कामं करायची आहेत आणि हे बक्षीस मिळवायचं आहे आणि आपल्याला मिळवायचं ते राज्यातलंच मिळवायचं आहे. येस, बरोबर. भीमरावांना टाळी वाजते म्हणजे तयारी चालू आहे. आता बक्षीस मिळवणं किती सोपं आहे ते मी तुम्हाला सांगतो. तुम्ही म्हणाल लवकर सांग बाबा, आम्हाला तेच करायचं. बक्षीस मिळवणं सोपं आहे, त्यासाठी फक्त तुमची जबाबदारी आहे. मी तुम्हाला शब्द दिला आहे की मी आतापासून ते बक्षीस मिळवेपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे, पण तुम्ही पण पाहिजे ना. एकट्या भीमराव अण्णांना काय जरी रात्रंदिवस काय जरी केलं आणि मी पण काय पण केलं आणि ते आम्ही दोघांनी मिळून खराटे जरी झिजवलं तर आम्ही काय विजेते होत नाही. त्याच्यासाठी तुमचा जर सहभाग मिळाला आणि आज या ठिकाणी असणं शपथ घेऊन जर तुम्ही उठला तर विजय शंभर टक्के आहे. आता याच्यासाठी एकीची ताकद पाहिजे आणि तुमची एकीची ताकद सांगायची गरजच नाही. हे सगळं व्हिडिओ शूटिंग व्हायलाच लागलं आणि तुम्ही तुम्हाला एकमेकाच्याकडे बघतायच. आज योगायोगानं आपले मुख्याधिकारी साहेब सुद्धा बघत असतील, तरी म्हणता म्हणत असतील मनातल्या मनात, अरे गाव लय तयारीत दिसते बाबा, हे काही सोडतील असं वाटत नाही. आणि तुम्ही जिंकलात ना, खरा आनंद जसा तुम्हाला आहे, जसा भीमराव अण्णाला आहे, त्याच्यापेक्षाही जास्त मुख्याधिकारी साहेबांना आनंद होणार आहे, कारण त्यांनी या आनंदामध्ये सामील होणार आहे. आता आपली जबाबदारी काय आणि ती जबाबदारी आपल्याला काय पूर्ण करायची आहे? साधं गणित सांगतो, साधं. तुम्ही जर मी एका मुद्द्यावर सांगतो, आपण स्वच्छतेच्या भूमिकेने जाऊया. सगळ्यात महत्वाचं गटर, रोड, सार्वजनिक जागा या स्वच्छ ठेवायच्या. आता जर तुम्ही म्हणला नंबर काढायचा आहे ते पंचायतीने करावं, शक्य आहे का हो? हॅलो, तुम्ही हजारो लोक घाण करणार आणि ती दोन माणसं स्वच्छ करणार का? शक्य नाही. ती दोन माणसं आहेत ना, त्यांना आपण विजेते होईपर्यंत स्वच्छता करण्याची त्यांना वेळ देऊन द्यायची नाही. का? आपण घाणच केली नाही तर स्वच्छता करायची वेळ पुन्हा होईल. बरोबर का लोक? हॅलो, सोपं गणित आहे. जरा थांबा, टाळ्यानंतर वाजवा, आधी मुद्दा तर पटू दे.
काय करायचं? आपलं घर जेवढं रुंद आहे बघा, सोपं आहे. आपलं जेवढं घर रुंद आहे की नाही तेवढ्या घराच्या समोरची जेवढी रुंद गटर आहे की नाही ती आपणच स्वच्छ ठेवायची. जमेल का नाही? हॅलो, होय किंवा नाही? मान हलवू नका, तोंडानं सांगा. हा, किती सोपं आहे नाही? आपल्या घराची रुंदी तेवढं स्वच्छ ठेवायचं. आता बाजूचं जर ते मुद्दाम टाकत असेल तर अण्णाला सांगायचं, अण्णाला सांगून जमलं नाही मला सांगायचं, मी व्हिडिओ काढतो, सगळ्या राज्यात पसरवतो बाबाला माझ्या त्या. तू गाण करतोस म्हणून करायचं कुठं, तू ढिलं पडलो तर आम्ही बी ढिलं पडत नाही, पण गावाला विजेते करायचं. खरंय कुठं आहे? खरंय. आता आपल्या दारातली आपण गटर स्वच्छ ठेवणार आणि आपलं भिताड मात्र घाण करून ठेवणार सगळं असं, तिकडे बघूच नाही कुणी. चालेल का? हॅलो, नाही चालणार. पहिल्यांदा प्रत्येकाने आपलं घराची फ्रंट बाजू आहे ना, फ्रंट बाजू ती चांगली स्वच्छ करा. गावात कोणता बी अधिकारी आला ना म्हणला पाहिजे, काय घर आहे रे, साधं का असं काय स्वच्छ आहे रे, कपडे फाटकी घाला पण स्वच्छ घाला म्हणतात ना. तसं आपलं घर किती साधं असू दे, आपल्या पैशानं वेळ पडली तर रंगवून घ्या फ्रंट बाजू. आज काय घरात बघायला येत नाही बाहेरच. गटरीचा तेवढा भाग तुम्ही करतायच. आणि सगळ्यात महत्वाचं काय, आपल्या घरासमोरचा सार्वजनिक रोड आजपासून रोज आपणच लोटायचा. जमल का नाही? हे, मान हलवल्या पुन्हा कुणाला बघणारी दोन डोळ तोंडानं बोलला तर मला कळतं तर कुणीकडे आवाज यायला लागला. आपल्या दारातला सार्वजनिक रोड आपण होऊन स्वच्छ करायला जमेल की नाही? पुन्हा वांद तुमचं, मी का करू, समोरची न करावं, आपलं त्यात लई भानगड. ते एक आजपासून करायचं नाही. गावाला विजेता करोपर्यंत आपली भांडणं कॉम्प्रोमाइज मध्ये न्यायची. तिला पुढे सांगायचं, ए विजेता होसपर्यंत तुझी माझी भांडणं बंद. ज्या दिवशी विजेत्याचे आपण गुलाल उधळतोय त्यापासून आणि भांडायचं. पण सकाळचं मी लढतो, दुपारचं तू लोटायचं, सोडायचं नाही, पण रस्ता चकाचक. अण्णा मध्याचं जरी आलं, मध्यान रात्रीचं जरी आलं बघत म्हणलं पाहिजे घाणच विना झाली आमच्या गावात, काय झालंय काय, बरोबर ना मित्रांनो? मग पंचायतीच्या कामगारांना कामच लागणार नाही, बाकीच्या कामात ते आपल्याला वापरता येते.
गावानं विडा उचललाय, मग गावानं विडा उचललाय तर गावानं आपली आपली जबाबदारी जर पूर्ण केली ना मित्रांनो, तर मी बघता बघता विजेता झाला म्हणून समजा. तयार आहात ना? हॅलो, हाय हाय, ती आजीने भारी बोलते बघा, तोंडात दात नाही तरी वय वय म्हणत्या. आजी मिरवणूक काढायची. मित्रांनो, तुम्ही सामील होताय, दुसऱ्याला सामील करून घ्यायचं. जो आला नाही त्याला घ्यायचं.